श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. तर Jyoti's Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर इथे मी ब्लाऊज पिसाच्या छोट्याशा तुकड्याचा वापर करत आहे. तर हा कापड घेतलेला आहे मी 10 बाय 9.5 इंचाचा. त्याच्यासाठी मी रबर शीट, अस्तर आणि मेन कापड घेतलेला आहे. इथे 1 इंचाचा अंतर, 1 इंच घेऊन आणि गोल आकार आपण कट करून घेणार आहोत ह्या पद्धतीने. आता इथे मी 2 इंच कट करते आणि इथे आपण एक पाकिट तयार करणार आहोत. तर हे 2 इंच अंतर घेऊन इथे मी आता सरळ एक लाईन आखून घेते आणि हे आपण कट करून घेऊयात. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या खणाच्या पाऊच, पर्स माझ्याकडनं टीच करून घ्यायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण जे पर्ससाठी जनरली वापरतो ती 5 इंचाची चेन असते आणि रनर देखील 5 इंचाचं असतं. तर ही छोटं पाऊच पाकिट असल्यामुळे मी 3 इंचाची चेन आणि 3 इंचाचं रनर वापरणार आहे. तर हे एका साईडचं चेन स्टिच करून झाली आहे. आता जे उरलेला खालचा भाग आहे तिथे मी लावून घेत आहे. आता दुसऱ्या भागालाही मी चेन लावून घेते आणि शिलाईने शिलाई मारून घेते. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे एक आपलं पाकिट तयार झालं आहे एकाच तुकड्यामध्ये. आता इथे आपण सेंटर काढून घेणार आहोत. हे बघा, इथे सेंटर काढून आणि ह्या पद्धतीने ही चेन ठेवून, ही 5 इंचाची चेन आहे, ही ठेवून आणि कडेकडेने ह्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारत जायची आहे. ही अशी कडेकडेने आपल्याला फक्त शिलाई मारायची आहे. ही चेन 5 इंचाची आहे आणि यात रनर देखील 5 इंचाचंच टाकणार आहोत. हे आता कडेकडेने स्टिच झाल्यावर आता हा दुसरा पार्ट आहे, हा असा ठेवून आणि ह्याच पद्धतीने सेम शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही हे चैन काढून देखील शिलाई मारू शकता, पण हे मला सोपं वाटतं त्या पद्धतीने मी ह्याच पद्धतीने करते. तुम्हाला तसं वाटेल तर तुम्ही तसंही करू शकता.
तर हे आता माझं दोघं साईडने झालेलं आहे. हे मी आता बाहेर काढते. हे बघा, आता सेम मापाचं अस्तर घेऊन आपण याच्यावरती ठेवून आणि सरळ टीप मारून घेऊन अस्तर पॅक करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सेम आपल्याला शिलाई मारत जायचे आहे. इथे मी चेनला थोडे थोडे कट मारले आणि सरळ स्टिच मारत जायचे आहे, शिलाई मारत जायचे आहे कडेकडेने. हे बघा, इथे चेनला मी बारीक बारीक, जास्त नाही पण छोटे कट मारायचे आहे. चेन व्यवस्थित बाहेर काढून आणि शिलाई मारून घ्यायची आहे. ही आता आपली शिलाई पूर्णपणे मारून झालेली आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते सर्व आपण आता कट करून घेणार आहोत. तिघं बाजूचं एक्स्ट्राचं कापड मी आता कट करून घेते आणि जी ओपन बाजू आहे, हे एक्स्ट्राचं कापड आहे, हे सर्व मी कट करते आणि ही ओपन बाजू आहे त्याच्यातनं आपल्याला पूर्ण बॅग बाहेर काढायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता आणि आपल्याला याच्यावर दाब शिलाई मारायची आहे. ही आता मी पूर्ण दाब शिलाई मारून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण दाब शिलाई मी आता मारून घेते आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेम पद्धतीने करायचं आहे. हे पाऊच खूप छान आणि सुंदर स्टिच होतं. हे बघा, आणि अगदी कमी कापडामध्ये ब्लाऊजच्या तुकड्यामध्ये हे बनून तयार होतं आणि आपल्या साडीवर मॅच अशी पर्स तयार होते. हे बघा, आता सेंटरपासनं सरळ आपल्याला एक टीप मारायची आहे. सरळ टीप मी मारून घेतलेली आहे. आता मी हे सेंटर आपण पर्सचं काढलं आहे. आता जिथे आपण चेन लावली आहे त्या चेनवरती ही मी 14 इंचाची एक पट्टी तयार केली होती. ती पट्टी आपल्याला हे आता मी अर्धी चेन काढून हे बघा उलटी करून आणि जिथे छोटी आपली चेन लावलेली आहे 3 इंचाची तिथे ती पट्टी ठेवून आणि आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, हे आता मी ही पट्टी जी शिवलेली आहे ही तिथे ठेवून आणि सरळ स्टिच मारून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी हे मी आता शिलाई मारून घेतलेली आहे.
आता मी कवर शिलाई करून घेते. हे बघा, जे धागे आहेत किंवा आपल्या कामाची जी फिनिशिंग असते ती ह्या कवर शिलाईने पूर्णपणे व्यवस्थित होते, तुम्ही बघू शकता. तर ही आता आपली कवर शिलाई पूर्ण झालेली आहे. आता ही पर्स आपण सरळ करून घेऊयात. आता ही पर्स मी सरळ केलेली आहे. पर्सचे कोपरे वगैरे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने थोडंसं बाहेर काढून घेते. आणि बघा, आपली पर्स अगदी कमी वेळेमध्ये बनून तयार झालेली आहे. हे बघा, जर तुम्हाला अशी पर्स ऑर्डर देऊन स्टिच करून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, अगदी सुंदर अशी आपली मिनी पाऊच किंवा हँड पर्स तयार झाली आहे. आणि हे एक छोटंसं साईडचं पाकिट, त्याच्यात आपण पैसे वगैरे ठेवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.